चोख्या काय चाललंय हे? दुपार होत आली आणि तू इथंच? शेतावर कोण जाणार? तुझा काका?
तुझा काका?
नांगर कोण ओढणार? तुझा बाप?
तुझा बाप?
मी आवडन की हो सरकार.
मग केव्हा ओढणार नांगर? मेल्यावर
मेल्यावर.
नाही ना हा बघ निघालोच.
थांब रे जरा. काय हो संत महाराज, तुम्ही तुम्ही या लोकांची संपर्क ठेवता? जनाची नाही तर मनाची तरी.
का लाजेने मान खाली घालावं असं काही घडलं का माझ्या हातून?
नाही कसं नामदेवा, नाही कसं. गावापासून दूर ठेवलेल्या या या लोकांशी तुम्ही संबंध ठेवता, भजन करता, सगळाच नियम बाय.
सावकार, तुम्ही तुमच्या सोयीचे नियम करतात, ते पाळायला मी काही तुमचा ताबेदार नाही, कळलं? तुम्ही जबाबदार व्यक्ती आहात, जबाबदारी ओळखून वागत चला.
आम्हाला जबाबदारीची जाणीव करून देतो? तुझी कुवत काय रे टाळ कुठ्या?
सावकार,
माझ्या पायी भांडू नकास धनी सरकार.
गप गप रे चोख्या गुमान शेतावर जातोस की हाडूला कमरे जा निघ आधी शेतावर
हा बघ निघालोच.
अहो हरिदास तुमच्यामुळं तुमच्यामुळं ही माणसं आळशी बनत चालली तुमचं भजन कीर्तन आमचं वाटोळ करणार हे निश्चित.
आमच्या भजन कीर्तनामुळे नव्हे तुमच्या नुकसानीला तुमचा स्वभावच कारणीभूत ठरतो. संत परंपरा कुणाचा द्वेष.